2026च्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 22 ड मधील वातावरण चांगलंच तापलं आहे, कारण इथं अपक्ष उमेदवार शीतल सुरेंद्र गायकवाड हे सर्वसामान्यांचा आवाज बनून मैदानात उतरले आहेत. आपण केवळ उमेदवार म्हणून नाही, तर तुमच्यातलाच एक आपला माणूस म्हणून उभे आहोत, असं ठामपणे सांगत शीतल गायकवाड यांनी प्रचाराची सुरुवात केली. त्यांचं ध्येय स्पष्ट आहे, फक्त निवडणूक जिंकणं नाही, तर प्रभागाचा सर्वांगीण, शाश्वत आणि लोकाभिमुख विकास करणं. टपरी, चहाचे कट्टे, गल्लीबोळात चर्चा सुरू आहे, लागा तयारीला. प्रभाग क्रमांक 22 ड मधील टपरी असो, चहाचा कट्टा असो किंवा घराघरातील चर्चा असो, एकच आवाज ऐकायला मिळतोय, लागा तयारीला, फुग्याला मत द्या. सामान्य कुटुंबातून आलेले, सर्वसामान्यांच्या अडचणी जाणणारे आणि थेट लोकांमध्ये मिसळणारे नेते म्हणून शीतल गायकवाड यांच्याकडं पाहिलं जातं. रस्ते, पाणी, ड्रेनेज, महिला सुरक्षा, आरोग्य, स्वच्छता, युवकांसाठी संधी, प्रत्येक विषयावर ते स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडताना दिसतात. अपक्ष म्हणजे दबावमुक्त काम. अपक्ष म्हणजे कुणाचाही दबाव नाही, फक्त जनतेचा विश्वास, असं सांगत शीतल गायकवाड यांनी प्रभागातील नागरिकांना साद घातली आहे. राजकीय पक्षांच्या भांडणात अडकण्यापेक्षा थेट जनतेसाठी काम करणारा प्रतिनिधी हवा असेल तर अपक्ष उमेदवार हाच खरा पर्याय असल्याचं मत मतदार व्यक्त करत आहेत. गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदारांनी सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026साठी प्रभाग क्रमांक 22 ड मधून अपक्ष उमेदवार शीतल सुरेंद्र गायकवाड यांच्या अनुक्रमांक 9 फुगा या चिन्हासमोरील बटन दाबून विकासाला दिशा द्या, असं आवाहन शीतल सुरेंद्र गायकवाड यांनी केलं. आपण माजी सहकार मंत्री तथा दक्षिण सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
माझ्यावर अन्याय झालेला आहे. 18 वर्षापासून मी काम करत आलो, एकदम निस्वार्थ करत आलो. मी निवडणूक लढावं किंवा राजकारण करावं असं कोणताही विषय नव्हतं. तरी पण आमदार साहेबांनी मला भरसभेत तिकीट फायनल केलं की गोरगरिबाचं काम करताय हो. लोकाला एकच विनंती आहे की माझं सारखं 10 वेळास लोकं सांगतात की अन्याय झाला आहे, अन्याय झाला आहे. त्याला एकच उत्तर की 9 नंबरचं 22, प्रभाग क्रमांक 22 ड मधलं 9 नंबर बटन दाबून, फुग्याचं बटन दाबून बहुमताने निवडून आणावं आणि मला आशीर्वाद द्यावं.
या निवडणुकीत केवळ उमेदवार नव्हे तर आपलीच माणसं सभागृहात पाठवायची असतील तर फुगा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि शीतल गायकवाड यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असं जोरदार आवाहन प्रभाग क्रमांक 22 ड मधील लागा तयारीला, फुग्याला मत द्या आणि विकासाचा फुगा उंच उडवा, असं आवाहनही शीतल गायकवाड यांनी केलं.